Welcome to my new blog. आता चाललो आपण शेतामध्ये. मांग पाईप टाकून आहे, आपल्याला तुरीवर फवारणी फवारणी करायची आज. हे पहा, बघू शकता. पहा, आता आपलं किती याच्यात तिसऱ्या याच्यात झालं. आता पलाटे आता याच्यात पाणी द्यावं लागेल उद्या परवा. भेटू आता त्या संत्रीच्या वावरात. आपल्याला तुरीवर फवारणी टाकायची. तुरीवर झाली की आपल्याला याच्यावर कापसावरही टाकायची आहे. जे उरलेली औषध राहत नाही का, ते पूर्ण टाकून टाकायचं आहे. भेटू आता तिकडे जाऊन. गाईत पाहू शकता तुम्ही, याला शेंगा लागलेल्या आहेत, म्हणजे आता फरायले. हे पहा, साधारण आता फुल इकडं फुल फुलवर आहे तूर, इकडे या तर लागल्या आहेत शेंगा. आता फुलवरूनच धरते त्या पूर्ण शेंगा. हे पहा, याला किती धरल्या. ते पहा, आता इकडं फुलं सुरू आहे. हिरवी कशी दिसते पहा. इकडं फुल, इकडं कुठं लागलेले आहेत बाया, याला लागून इकडं फुल सुरूच आहेत आता लागणं फुल. पहा गाईज, आता आलो आपण आपल्या विहिरीपाशी. पहा आपला सीताफळचं झाड, याला लागले का हो चिमण्या खायला न काय असं धिंगाणा आहे. हे पहा आमची शेंगा तुरीची, दाखवू का तुरीची शेंगा. हे पहा, एकाच झाडाला खाप लागलेली आहे याला, खतरनाक आहे. आता आता पाईप आपल्याला हे टाकायचं आहे, कुठे हे हे औषध टाकायचं आहे. या पाईपला तूर लाईन आहे, आपण मोटर सुरू करा. आता कुठं आहे, सुरू करा. हो नाही, राहू द्या, पाणीच पाणी आहे आपल्या. आपली पेटी आता मोटर बंद आहे सध्या, लाईन लाईन आहे वाटते, तरी पाणी झालेलं आहे आपलं पूर्ण शेतामध्ये. तर आपले हे काय मग बैंगन, बैंगनचे झाड लागले नाही तर फुलंच लागून आहे. तर पाय तूरला फुल, इकडं आपली पेटी. तुम्हाला एक गोष्ट दाखवू अजून, चला इकडं पाय मिरची आहे शेतामध्ये, एक झाड हे दोन, जास्त काय नाही तरी लागली, व्हायला लागलेली आहेत मिरची. भाजीपाला पूर्ण शेतातच राहते, काय टेन्शन नाही आपल्याला. शेतकरीच्या वावरात गहू तांदूळ भिंदूळ पूर्ण भरपूर राहते, भाजीपाला भिजीपाला टेन्शन टेन्शनच नसते. पहा आपली विहीर पूर्ण भरून आहे, म्हणजे मोटरच बंद आहे आणि काहून नाही उपसाही होत नाही. पहा फुल पाहू शकता, सुटले की राम राम, मोबाईल गेले की खल्लास का. हे बकेटने आता पाईप भरावून आपण टाकावू तुरीला फवारणी. म्हणजे त्या दिवशी आपले टाकले होते तिकडचं एकदम काटाला जा लागते आता.
पहा मित्रांनो, आता औषध टाकायलो दहा मिली, म्हणजे हे शंभर मिलीचं आहे, फक्त दहा पाईप होते. तर काय दस मिली टाकायलो याच्यात. पाईप झालेला आहे आपला पूर्ण भरलेला. आता आपल्याला जायचं आहे टाकून उचलून पाईप घेऊन त्या एकदम काटाला जायचं आहे, तिकडे आहे एकदम तुरीच्या. आता पूर्ण तोंडाला शेला फांदाव पॅक, म्हणजे तोंडावर येणार नाही फवारा म्हणून. पहा मित्रांनो, आता आपण पूर्ण तोंडाला पॅक बांधून आता चाललो तिकडं. पाईप पूर्ण घेतला तरी आपला पाईप काय पंचवीस लिटर का वीस लिटरचा आहे की, तेवढं काय माहीत नाही आपल्याला. तर पहा आता तुरीला फवारणी, मग पाणी देणं सुरूच राहते. पहा हिरवीगार झाली आता तूर. आता जाऊ तिकडं, जडच्या जड पाईप आहे. ब्लॉक बनवणं अवघड राहते आज पाईप घेऊन. पॅक बांधून आपल्या चेहरा हे पहा मित्रांनो, सुरू झाला आता तुरीला. हे पहा फुल पॉवर करून आणायचं. पहा फुल आणि हे हे पहा फवारा, असं न्याव द्यायचं फर्र फुल पॉवर. गावीच आपला एक हे पाईप संपलेला आहे, आता दुसरा भरायचं. म्हणजे दोन अजून एक होते, दोन पाईपच होते नुसता त्या औषधात. मग आपल्याला कापसावर फेकायचं आहे. तरी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर. पहा गाईज, आपली आता लाईन नाईटला येते, मोटर नाईटला सुरू राहते. एक दाखवू का, रातच्यानं पाणी सोडून द्यायचं, नुसता तुरीला जाते. हे पहा डा हे पहा पूर्ण डाट म्हणून आहे. इथून हे फोडून आहे, इकडून असं जाते एक अर्धा इकडं पाणी जाते या डान दा दानमध्ये, हे असं असं जाते डानमध्ये. इथून एक फोडून आहे, पूर्ण तुरीच्या तास तासालाच पाणी होते. पहा इथं हे फोडून आहे, तुरीला इकडं असं सरळ जाते, बाकीचं अर्ध पाणी असं जाते. गाईज हे पाहू शकता आपली आता ॲटो स्विच सुरूच आहे. म्हणजे आपलं त्या व्हिडिओ पाहिला ना ॲटो स्विच कसं जोडावं, जाऊन पाहू शकता तुम्ही. हे पहा आता लाईन आली रातच्या ना, आपली मोटर सुरू हो सुरू होते त्याच्यात म्हणा, टेन्शन नाही. आता याचं मोटर सुरू करायचं. हे पहा आमची पेटी पॅक. हे पाहू शकता गाईच आपली लसण. हे आता पहा निंदन फिदन काढून हे पहा लसण किती वाफे आहेत. हे एक वाफा, दोन, तीन, चार, पाच, पाच वाफे आहेत. म्हणजे घरगुती खाय, विकाय नाही, फक्त घरगुती खायचं आहे लसण. पाया पपईमध्ये कांदे आहेत. झिंचिका झिंगे पाय कांदे, कांदे ना पपाय.
हे पहा वातावरण. शेतीतील असेच ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.